कृपया आपण तालुकाध्यक्ष श्री बालाजी भोसले साहेबांचा सत्कार करावा. ते
ओंकार बागडेजी असतील, त्यांची आई संगीता बागडेताई आणि सुनबाई सीना, म्हणजे एकदम सिने अभिनेत्री म्हणजे महाराष्ट्रातली प्रसिद्ध शीतल बागडेजी आणि आमचे आदरणीय, खरं तर मला मदनजी तुम्ही इथं आणून खूप मोठी संधी या ठिकाणी मला प्राप्त करून दिली आहे. कारण संगीताताईंना मी अनेक वर्षापासून ओळखत होतो, पण सुनील सरांना मी पाहिलं होतो, पण मला त्यांच्याशी चर्चा करण्याचा योग कधी आला नव्हता. सुपोषणी आरे सर, त्यांच्या मिसेस, त्यांची मुलगी बकर होतात्म्याची या कार्यक्रमामध्ये त्यांची माझी भेट झाली. त्यांनी तोही कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी राबवला. पण प्राध्यापक संगीताताई एक मोठ्या प्राध्यापिका तर आहेत, पण एक गायक, आज त्यांच्या आवाजामधून तुम्हाला कुणाची आठवण झाली? लता मंगेशकरची, लता दिदीची. म्हणजे हे घराणं माझ्या डोळ्यापासून कसं विसरलं हे मला तर आतापर्यंत कळालं नाही. आणि म्हणून ही उदगीरची नगरी हे साहित्य, कला, सांस्कृतिक नगरी म्हणून अनेक वर्षापासून त्या ठिकाणी ओळखली जाते. म्हणूनच तो धागा पकडून मी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कधीही झालं नव्हतं, ते आपल्या उदगीरमध्ये मान सन्मान त्या ठिकाणी आपल्या उदगीरला त्या ठिकाणी मिळाला. आणि खूप मोठा कार्यक्रम ना भूतो ना भविष्याचा कार्यक्रम, अजय अतुल असतील, चला हवा येऊ द्या असेल, हास्य कल्लोळ असेल, मराठी बाणा असेल, कवी संमेलन असेल, अशा अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतले. खरं संगीताताई आणि सुनील सरांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो. बरं, त्यांनी तर या शहराला, या परिसराला एक दिशा, एक प्रेरणा देण्याचं काम केलंच, पण त्यांनी त्यांच्या मुलांना एक चांगला संगीतकार त्या ठिकाणी बनवलं. त्याचं सुद्धा श्रेय त्यांच्या आईवडिलांना त्या ठिकाणी जातं, त्यांचं सुद्धा कौतुक त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आज मला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची जाणीवपूर्वक या ठिकाणी मी आठवण काढतो की त्यांचा मुलगा रितेश आणि त्यांची सुनबाई जिनिलिया, बरोबर आहे ना? आणि आज ही माझ्या उदगीरमध्ये आज ओंकारच्या रूपामध्ये मला या ठिकाणी रितेश दिसला आणि सुनबाईच्या शीतलच्या रूपामध्ये या ठिकाणी मला जिनिलिया, जिनिलियासारखा चेहरा आहे का?
आहे का नाही सांगा? मग आपण उदगीरकर काय कमी आहोत? इथं आपला उदगीरचा रितेश आहे. हा रितेश म्हणजे आपला ओंकार आणि जिनीलया म्हणजे आपली शीतल. आणि म्हणून आता भविष्यामध्ये संगीताताई आणि सुनील सर, तुमच्या या भागातला मी मंत्री आहे, तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुमचा सेवक आहे. तुम्हाला जे जे काही संगीत क्षेत्रामध्ये तुम्हाला नाव कमवायचं असेल किंवा एखादा प्रोजेक्ट करायचा असेल, मग आर्थिक असेल किंवा शासनाचा काय पाठिंबा पाहिजे असेल किंवा मोठे मोठे संगीतकार, मी परवाच आनंदच्या लग्नाला त्या ठिकाणी गेलो होतो आणि तिथं सुद्धा माझे ए आर रहमानशी माझी त्या ठिकाणी भेट झाली आणि एक दीड तास त्यांच्याशी मी त्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी होतो. काय कलाकार आहे, सगळ्या जगातल्या नामवंत विद्वानांना त्यांच्या संगीताच्या माध्यमातून मंत्रमुग्ध त्या ठिकाणी त्यांनी करण्यात आलं. आणि तीच आठवण ओंकार तुझ्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी घडेल. फक्त मेहनत केली पाहिजे, नेम चांगली ठेवली पाहिजे, कर्म व्यवस्थित त्या ठिकाणी असले पाहिजे आणि भावना स्वच्छ त्या ठिकाणी असले पाहिजे. ए आर ए आर रहमानपेक्षाही सुद्धा तू मोठा होशील असं मला या ठिकाणी आश्वासन आहे. आणि ताई, जीवनात येऊन आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. ताई, संगीताताई, जीवनात येऊन आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. आज तुम्ही तुमच्या भाषणामध्ये माझा गौरव गौरवोद्गार तुम्ही काढला, तुम्ही मला सन्मानपत्र सुद्धा त्या ठिकाणी दिलं, सन्मान चिन्ह सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दिलं. माझ्या डोळ्यातून खरंच अश्रू येत होतोय. म्हणजे एवढं काय काम केलं म्हणजे मी, माझं ते कर्तव्य होतं. तुम्हाला मूलभूत गरजा पुरवणं हे माझं कर्तव्य आहे. हा उदगीरचा चेहरा मोहरा बदलणं माझं त्या ठिकाणचं कर्तव्य आहे. आज माझं पुढचं स्वप्न असणार आहे की उदगीरला मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, उदगीरला एअरपोर्ट आला पाहिजे, उदगीरहून वंदे भारत चालू झाले पाहिजे, उदगीरमध्ये एम I D C येऊन मोठा उद्योग त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे आणि माझा उदगीर जिल्हा निर्मिती झाली पाहिजे. हे माझं स्वप्न आहे आणि ते मी करणार म्हणजे करणारच. म्हणून संगीताताई, तुमचं मन फार स्वच्छ आहे. आज तुम्हाला सर्वांनी जसं मला विकास पुरुष म्हणून तुम्ही पदवी दिलात, तसं तुम्हाला लता दिदीच्या नावानं आमची लता दिदी जर कोण असेल तर ते संगीताताई आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. खरंच सुनीलजी, खरंच तुमचे काय सर, मला तुमची का भेट झाली नाही इतके दिवस मला माहित नाही. नाहीतर अखिल भारतीय
कथ्थक कथ्थक नृत्याचे मास्टर आहेत.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल किंवा नाट्य संमेलन असेल, तुमच्या नेतृत्वाखालीच आपण उदगीरमध्ये त्या ठिकाणी आपण घेतलं असतं. ठीक आहे, थोडासा उशीर झाला.
वेळेचे पाठ.
आता शीतल एक आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे एखादा मोठा कार्यक्रम इथं सांस्कृतिक घेणं मला तर थोडंसं अवघड त्या ठिकाणी वाटतं. तरी पण आपल्याला पाच तारखेच्या आत इथं एखादी मोठी क्रीडा स्पर्धा या ठिकाणी घेऊन एक तुमचा दोन दोघांचाही शो त्या ठिकाणी कसा करता येईल, त्या ठिकाणी तुम्हाला मोठं मानधन कसं त्या ठिकाणी देता येईल हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या निवासस्थानी आल्याबद्दल त्या ठिकाणी देतो. आणि आज या ठिकाणी माझ्या भगिनी आल्या.
या गौरवपत्रांचं वाचन मी परत करीत आहे. तत्पूर्वी ज्ञानेश्वरांच्या दोन लाईन मी या ठिकाणी गाणार आहे. जसं एखादं रोप लावल्यावरती ते फुलत जातं आणि त्याच्या सुगंधाने सगळं आसमंत दुमदुमून निघतो, तसं भाऊंच्या कार्याने हा उदगीरचा आसमंत दुमदुमून जात आहे आणि आपल्याला नवीन नवीन सुविधा येथे मिळत आहे. आ मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. तर हा वेलू जो आहे तो गगनाला पोहोचत आहे. भाऊंच्या कार्याला पुनश्च शुभेच्छा. गौरवपत्राचं या ठिकाणी वाचन करत आहे. गौरव आपल्या कार्याचा, गौरव आपल्या कार्याचा, गौरव विकास पुरुषाचा, गौरव आपल्या कार्याचा, गौरव विकास पुरुषाचा, गौरव सृजनाचा, गौरव सुमनाने सुमनाचा, गौरव सुमनाने सुमनाचा. प्रति माननीय नामदार श्री संजय भाऊ बनसोडे साहेब, मंत्री क्रीडा युवक कल्याण तथा बंदरे, पालकमंत्री परभणी जिल्हा महाराष्ट्र राज्य. प्रणाम प्रणाम प्रणाम, त्रिवार प्रणाम आपल्या कार्याला. माझे उदगीर स्वच्छ होत आहे, माझे उदगीर स्वच्छ होत आहे, माझे उदगीर सुंदर होत आहे, माझे उदगीर विकसित शहर होत आहे. माझे उदगीर एक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास येत आहे. माझे उदगीर सांस्कृतिक क्षेत्रात संगीत, नृत्य, नाट्य, चित्र, काव्य तसेच युवक कल्याण या क्षेत्रांमध्ये उंच भरारी घेत आहे. याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. माझे उदगीर बदलत आहे, माझे उदगीर बदलत आहे आणि या बदलांचे कारण तुम्ही आहात संजय भाऊ. तुम्ही शिंपले इथे प्रगतीचे चंदनी सडे, तुम्ही शिंपले इथे प्रगतीचे चंदनी सडे, तुमच्याच मुळे उजळले अवघ्या प्रकाशाचे कडे, तुमच्याच मुळे उगवले उजळले अवघ्या प्रकाशाचे कडे. तुमच्या अस्तित्वाने आली, तुमच्या अस्तित्वाने अस्तित्वाने जाती अंधारला तडे, तुमच्या अस्तित्वाने जाती अंधारला तडे. या मंगल समयी झंकारती अमुच्या प्राणांचे चौघडे, या मंगल प्रसंगी झंकारती अमुच्या प्राणांचे चौघडे. विकास नवोन्मेषाचा, विकास नवोन्मेषाचा, विकास नवप्रतिभेचा. उदगीर बदलते आणि या बदलांचे साक्षीदार आम्ही सर्वजण आहोत आणि या बदलांचे साक्षीदार आम्ही सर्वजण आहोत. आपल्या कार्यांना पुनश्च प्रणाम, प्रणाम, प्रणाम. धन्यवाद.